स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. पत्नी दारुड्या नवऱ्याला म्हणाली, अहो जरा इकडे लक्ष द्या, दारू पिऊन एक मनुष्य नदीत बुडून मरण पावला. पती दारूचा ग्लास भरीत म्हणाला, अगं खुळी आहे की काय तू? तो दारूमुळे नाही मेला, तो पाण्यामुळे मेला. गण्या एका हॉटेलात गेला. बघितले तर हॉटेल फुल्ल, सगळे कपल जागा धरून बसले होते. गण्यानं फोन काढला आणि जोरात बोलला, तुझी गर्लफ्रेंड इथं दुसऱ्यासोबत बसली, लवकर ये. काय गर्दी झाली विचारू नका. काही क्षणात अर्ध हॉटेल रिकामं झालं. बरं झालं इंस्टाग्राम आले, नाहीतर बायकांचा वेळ नवऱ्याचे दोष काढण्यात आणि सासूच्या चुगल्या करण्यात जात होता. बायको, अहो ऐकलं का? नवरा, काय? बायको, यावर्षी हळदी कुंकूला मी बायकांना काय देऊ? नवरा, माझा नंबर दे. लय धुतला बायकोने त्याला. भर उन्हामध्ये बाहेर जात जाऊ नका. तुम्ही आली भटकूरवरून कालिया भट होऊन जाचाल. मुलगा, बाबा तुम्ही पण आईसारखं नाव घ्या ना. बाबा, सुटले सर्व मित्र आणि विस्कटलं सारं सूत्र, विसरलो माझं गोत्र आणि विचारेना मला कुत्रं, तुझ्या आईच्या गळ्यात घातलं मंगळसूत्र. बायको, अहो मी रोज तुमचा शर्ट चेक करते, पण एका बाईचा केसही शर्टावर सापडत नाही. नवरा मोठ्याने ओरडून, तुला काय मी एवढा धोकेबाज वाटतो का? बायको, गप्प बसा, खरं खरं सांगा कोण आहे ती टकली? तिच्या घरचे म्हणाले होते आमची मुलगी 2 मिनिटात स्वयंपाक करते. नंतर कळलं की ती मॅगी बनवत होती. कुठल्याही मुलीच्या ड्रेसचं कौतुक करा तर ती thank you म्हणेल आणि उद्या दुसरा ड्रेस घालून येईल. आणि कुठल्याही मुलाला म्हणा की टी शर्ट छान दिसतोय, तर तो पूर्ण महिना तोच टी शर्ट घालून येईल.
<laughs> No, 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 no.
नवरा, आज असा चहा बनव की तन मन डोलायला लागेल. बायको, आपल्याकडे म्हशीचे दूध येते, नागिनीचे नाही.
पेशंट: वजन कसे कमी करू? डॉक्टर: मान डावीकडे उजवीकडे डावीकडे फिरवायची. पेशंट: कधी? ठराविक वेळ. डॉक्टर: कोणी खायला विचारल्यावर. शिक्षक: लिहा मुलांनो, दुनिया गोल आहे. विद्यार्थी: तुम्ही सांगता म्हणून लिहितोय सर, नाहीतर दुनिया लई हरामखोर आहे. आई: पोरी, स्थळ आलंय तुझ्यासाठी. नवरा मुलगा खूप श्रीमंत आहे. मुलगी: पण आई, मला गरीब मुलाशी लग्न करायचं आहे. आई: काळजी करू नकोस, तुझ्यासोबत लग्न केल्यानंतर गरीबच होईल. लग्न मंडपात नटून थटून फिरणाऱ्या मुलींना पाहून नवरदेवाच्या मनात विचार येतो, या साऱ्या कालपर्यंत कुठं मेल्या होत्या? प्रवचन सुरू असताना प्रवचनकारांनी मध्येच थांबवून विचारले, ज्यांना स्वर्गात जायचं आहे त्यांनी हात वर करा पाहू. यावर सर्व श्रोत्यांनी हात वर केले. फक्त एका स्त्रीने हात वर केला नाही. यावर प्रवचनकारांनी मोठ्या कुतूहलाने त्या स्त्रीला विचारले, तुला स्वर्गात जायचं नाही? यावर ती स्त्री म्हणाली, ही हात वर करणारी गल्लीतली लोक जेव्हा इथून स्वर्गात जातील तेव्हा इथे स्वर्ग निर्माण होईल.
<laughs> No, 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 no.
एक टकला नवरा कॉलर नसलेला शर्ट घालतो. बायकोला विचारतो, मी कसा दिसतोय? बायको: असं वाटतंय फाटलेल्या सॉक्समधून अंगठा बाहेर आलाय. रंग बघून कधी लग्न करू नका, कारण काळ्या मुंग्यापेक्षा लाल मुंगी जोरात चावते. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.